जय जिजाऊ, जय शिवराय. कैलासवासी सरपंच संतोष अण्णा देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ येत्या नऊ तारखेला रविवारी सांगोला शहर व तालुका कडकडीत बंद ठेवण्यात येणार आहे. यामध्ये जनावरांचा बाजार बंद असेल, भाजीपाल्याचं मार्केट बंद असेल, त्याचबरोबर सर्व व्यापारी उद्योग व्यवसाय पूर्णपणे शंभर टक्के बंद असतील आणि सर्व स समाज बांधवांनी, बहुजन समाज बांधवांनी अशा प्रवृत्तीला ठेचून काढण्यासाठी, या घटनेचा तीव्र असा निषेध करण्यासाठी महात्मा फुले चौक पासून पदयात्रेने, मूक मोर्चाने आपण तहसील कार्यालयावर जाऊन संबंधित अधिकाऱ्यांना तत्सम असं निवेदन देऊन या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशा पद्धतीची मागणी करण्यासाठी आपण सर्वजण मोठ्या संख्येने तिथं जाणार आहोत. तरी रविवारी नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता महात्मा फुले चौक या ठिकाणी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. त्याचबरोबर शेतकरी, व्यापारी बांधवांना नम्रतेची विनंती आहे, आपण कोणत्याही प्रकारचे जनावरे, भाजीपाला सांगोला मार्केटमध्ये घेऊन येऊ नये अशी सर्व बहुजन समाजाच्या वतीनं कळकळीची विनंती आहे.